स्क्रीनवर दिसणाऱ्या या मुलीला वडील नाहीत. आई शेतमजुरी करते. मुलीचं शिक्षण बारावीपर्यंत. मुलगी शिवणकाम करते. हुंडा मिळणार नाही, फक्त मुलीकडून नारळ मिळेल. हे स्थळ तुमच्यासाठी असू शकतं. मुलगा शेतकरी किंवा काम करणारा असावा, निर्व्यसनी असावा. आता या स्थळाच्या माहितीसाठी आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण पाहणं आवश्यक आहे. मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही आणि मराठा लग्न अक्षदा कुठेही कोणालाही कोणत्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. त्यामुळं गेल्या चार वर्षामध्ये मराठा लग्न अक्षदानं महाराष्ट्रभर आपला विश्वास संपादन केला. आता स्थळाविषयी माहिती. सुरुवातीला जो आपण मजकूर ऐकला तो तर मजकूर वेगवेगळे फोटो बदलून, वेगवेगळ्या मजकूर बदलून महाराष्ट्रभर गेल्या अनेक वर्षांपासून फिरतोय आणि लोकांची फसवणूक करत आहे. आता ही वडील नसलेली मुलगी किंवा वडिलांना अर्धांगवायू झालेली मुलगी किंवा वडील किंवा आई दोघी हयात नसतात अशी ही मुलगी कधी नांदेड जिल्ह्यातील असते तर कधी लातूर जिल्ह्यातील तर कधी विदर्भातील. ज्यांची लग्न जुळत नाहीत अशी गरीब घरची अडाणी शेतकरी मजूर लोक ही असा बायोडाटा पाहतात आणि बायोडाटावर असलेल्या नंबरवर फोन करतात आणि स्वतः फसवणुकीचे बळी पडतात. मित्रांनो, लक्षात घ्या की अशा मुली कोणी कुणालाही देतं का? लग्न म्हणजे बैल बाजार आहे का? हा प्रश्न स्वतःला विचारा. बाजारामध्ये गेलो तर बैल बघितले तर सौदा केला, बैल कामासाठी घरी आणला, असं लग्नाच्या बाबतीत होतं का? काही काही नमुने तर असे आहेत की व्हिडिओ किंवा एखाद्या मजकुराचं शीर्षक बघतात, पूर्ण शहानिशा न करता लगेच आम्हाला फोन करतात आणि त्या गरीब घरच्या मुलीचा बायोडाटा पाठवा अशी मागणी करतात. आपण फसवणुकीपासून सावध व्हावं ही या मागची भूमिका आहे, ती समजून घ्या. प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा आणि त्यावर निशुल्क बायोडाटा.